त्याच्यामुळे या पूर्ण मांजरा धरणाच्या पा पाणीपासून आपला ह्या संपेपर्यंत लातूर जिल्ह्याच्या शेवटपर्यंत मांजरामध्ये सतत पाणी असतं. हे सगळे उपकार उपकार विलासरावचे आहेत, म्हणून लोक विलासरावला मानतात. आणि अशा प्रकारे हा पा आठशेचा पंधराशेचा जुना मिळाला तो चालवला, पुढं पंचवीसशे केला, साडेतीन हजाराचा केला, तो कमी पडला म्हणून पाच हजाराचा, आणि आता साडेसहा हजार सात हजाराचा कॅपॅसिटीचा आपण कारखाना उभा करू शकलो. हे सगळे प्रयत्न ठोंबरे साहेबांचे आहेत. त्यांनी कुठेही माघार घेतली नाही, कुठेही अपयश आलं तरी मागं सरकलेलं नाही. अशा स्वरूपाचं सभासदांनी सभासदांनी एवढा जीव जीव जीवावर उदार होऊन म्हणा पैसा दिला तर त्याचीही परतफेड साहेबांनी केली. सुरुवातीचा आदर्श असा होता की मांजरा हा कारखाना आमचा आदर्श होता. मांजरापेक्षा पाच तरी दहा तरी रुपये रुपये भाव अधिक देऊ अशी इच्छा असायची. दरवेळेला आमच्या देवनेत्याचा फायनल बिल करायचं झालं की नाही साहेब मांजरापेक्षा कमी होत आहे, काहीच होतं एवढं द्यावंच लागतंय. मांजराला पहिल्या वेळेला नऊशे दिलं तर नऊशे पंधरा आम्हाला द्यायला लागला, पण हट्ट धरायचे बाजीराव पेशवे आणि ते दोघंजण भावाच्या वेळेला अगदी तटून बसायचे आणि द्यायचेच. आणि दोन दुसऱ्या वेळेला आमचे कोणते साहेब डिव्हिडंड द्यायला आडवे यायचे, ते म्हणायचे नाही एवढं बसत नाही, नाही नाही माझी साहेबांनी सांगितलं मी शब्द दिला सभा सभासदाला डिव्हिडंड देईन म्हणून तुम्ही नाही कसं म्हणता, पाच टक्के द्या, सात सात टक्के द्या, दहा टक्के द्या, असा करत करत हा डिव्हिडंड वीस टक्क्यापर्यंत वाढवलेला आहे. सभासदाच्या मूळ रकमेच्या अडीच पट ते तीन पट डिव्हिडंडमध्ये पैसे परत झालेले आहेत. सभासदच नाही कोणत्या याच्यामध्ये ठेवलं. सुरुवातीला सभासदांनी सहकारासारखा या कारखान्याकडे वागवायची जी सवय लागली होती ना सहकारामध्ये सगळे कारखाने, त्याबद्दल त्यांना थोडा त्रास झाला, पण कठोर शिस्त, थोडी नाराजी घेऊन सभासदाची प्रमोटरची नाराजी घेऊन सुद्धा शिस्त लावण्याचा प्रयत्न साहेबांनी करायचे. काही प्रमोटर नाराज झाले, त्यांना आपण शेअर घेतले म्हणजे आपण मालकच झालो अशी एक भावना राहत होती, पण तसं काही झालं नाही. कारखान्याच्या याच्यात अठरा हजार कोटीचं हे भांडवल झाले, आज पाचशे कोटीपेक्षा अधिक दोन्ही कारखान्याचे मिळून पाचशे ते सहाशे कोटीपेक्षा आजची व्हॅल्युएशन आहे आणि कारखान्याचं ट्रान्झॅक्शन हजार ते बाराशे कोटीचं आहे. मूळ भांडवलच अठरा कोटी, याच्यावर एवढा व्यवहार चालतो. आज एक हजार कर्मचारी काम करतोय, दर महिन्याला दीड ते पावणे दोन कोटी पगार होतोय दर महिन्याला. ह्या सगळ्याला इतकी आर्थिक उलाढाल होते. ज्या कारखान्यामध्ये एका मीटिंगमध्ये आमचे कोटेचा साहेब म्हणले हे कारखाना कोणासाठी चालवायला? म्हणजे काय झालं? म्हणले तीस कोटी रुपये नुसते बँकेचं व्याज जात आहे. तुम्ही कारखाना तुमच्यासाठी चालवला का बँकेसाठी चालवला? कारखान्याचा नफा तीन कोटी, बँकेचं व्याज तीस कोटी. अशा प्रकारचं जर तुम्ही चालवलं तर फार दिवस चालणार नाही. आणि म्हणून सगळी शि आर्थिक शिस्त लावलेली सुरुवातीपासूनच आहे. आता ह्या दोन वर्षामध्ये बँकेचा एक पैसा नाही उचलला, आम्ही शेतकऱ्याचे पैसे देऊ. ही शक्ती हे आलं कुठून? हे सगळं ठोंबरे साहेबापासून आलं. आणि सो ठोंबरे साहेबांचे संचालक म्हणजे आम्ही, आमच्यासारखे सगळे बाजीराव पेशवे शाळेत गेलेले होते, कोणतं कुठं कॉलेजमध्ये गेलं नव्हतं, देवजी दादा कुठं शिकले आम्हाला माहिती नाही. अशाला संगड्यांना घेऊन हे हा गाडा रेटलेला आहे. हा त्यांच्या एकट्याच्या जीवावर म्हणलं तरी चालेल, पण लोकांनी साथ भरपूर दिलेली आहे. आता हे वटवृक्ष झालं, आबा आमचे नेहमी सांगतात की वटवृक्ष वटवृक्ष आमचे बत्तीस युनिट आहेत, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. आणि आम्ही ते वटवृक्षच म्हणतो. बत्तीस बत्तीस युनिट म्हणजे बत्तीस पारंब्या येतात. पारंब्या जितक्या जास्त तेवढं वटाचं.